मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
नमस्कार, आज आपण कलंबोलीमध्ये आलेलो आहोत आणि कलंबोलीमध्ये आज जे पर्यटकांवरती हमला झाला होता त्या संदर्भात या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात येत आहे. परंतु आपल्यासोबत कलंबोलीचे उपशहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि आपल्यासोबत आहे सोबत पटेल हे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल की आपण या ठिकाणी जाहीर निषेध करत आहात, नक्की काय सांगाल आज?
जे काश्मीरमध्ये जे हादसा झालेला आहे तो भरपूर वाईट झालेला आहे आणि त्यांचा सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 9 कडून आम्ही हे निषेध दर्शवत आहोत.
सर, काय सांगाल आपण?
खरं तर जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे. माननीय नरेंद्र मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले आणि त्यांनी आता थोड्या दिवसापूर्वी 2 वर्षापूर्वी 370 कलम हटवलं. 370 कलम हटवल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या भारतातल्या आणि परदेशी पर्यटकांचाही ओघ सुरू झाला, कारण काश्मीर हे स्वर्ग आहे आणि ते आपल्या हक्काचं आहे, म्हणून आपले पर्यटक त्या ठिकाणी बिनधास्त फिरत होते. 2 वर्षाचा कालावधी गेल्यानंतर थोडंसं जे आपले दुश्मन आहे पाकिस्तानी किंवा आपल्या अंतर्गत काश्मीरमधले काही आतंकवादी, यांना असं वाटायला लागलं की हे सगळं शांत होतं आहे, उद्या काश्मीर हे बळकावणार, म्हणून त्यांच्यात अस्वस्थता वाढवली आणि त्यांनी भारतामधील जे आपले मुस्लिम बांधव आहेत यांचं आणि हिंदूचं कुठेतरी वैर लागावं म्हणून हा जाणीवपूर्वक केलेला हल्ला आहे. कारण तिथले जे मुस्लिम बांधव आहेत बरेचसे हे भारताच्या बाजूने आहेत. ते आज त्यांनी परवा बघितला पण काश्मीर तिथे बंद पाळला. भारताच्या इतिहासामध्ये कधी एवढा बंद पाळला नव्हता, असा 100% यशस्वी बंद पाळला. परंतु जे काही 2-5% लोक तिथले नालायक असतील यांनी त्या आतंकवाद्याला सपोर्ट केला आणि आमच्या निरपराध अशा हिंदू बांधवावरती हिंदू म्हणून तो हल्ला केला आणि हिंदू म्हणून जो हल्ला केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. कारण आतंकवाद्याला आजपर्यंत बोललं जायचं की कुठली जात धर्म पंथ नाही आहे, परंतु या आतंकवाद्यांनी हिंदूंना अगदी वेचून वेचून म्हणजे त्यांना काहींना तर अक्षरशः पॅन्टी उतरून त्यांना मारण्यात आलं. ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि याच्याबरोबर आपल्या जगातले सगळे देश एकवटलेत. जो निर्णय घ्यायचा ते आपले पंतप्रधान खंबीर आहेत, तो निर्णय घेतीलच. परंतु या ठिकाणी आपण आपल्या आजूबाजूला राहत असताना आपले कोण समाजकंटक आहेत यांनासुद्धा ओळखून आपण त्याचा निषेध केला पाहिजे. निषेध नाही तर त्यांना पकडून तिथल्या तिथे आपले जे पोलीस आहेत पोलिसांच्या ताब्यात द्यावं, किंवा जर तुम्हाला कोणी असं आवरत नसेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याचा ठाव ठिकाणा सांगावं, आम्ही त्यांची नांगी कशी ठेचायची ते आम्ही पाहू. परंतु यापुढे असले बांगलादेशी असतील, पाकिस्तानी असतील, यांचं इथलं वास्तव्य आम्हाला मान्य नाही. हे जे घुसखोर आहेत यांना त्वरित हाकललं पाहिजे. मोदीजींनी तो निर्णय घेतलेलाच आहे, पण आपण सुद्धा आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये जर असे कोणी भेटतील तर त्यांना आपण सजग राहावं आणि यापुढील कालावधीमध्ये आपल्या जो बंधुता एकता आहे ही टिकून ठेवावी असं आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.
आपण या ठिकाणी काश्मीरमध्ये पहलगाम येथे आपल्या महाराष्ट्रीयन किंवा इतर पर्यटक जे गेले होते त्यांच्यावर जो दहशतवाद्याने भ्याड हल्ला केला आहे निशस्त्र असताना, आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी सेक्टर 3 ई जोहेब पटेल यांच्या प्रभाग क्रमांक 9च्या वतीने आज ही शोकसभा आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी आपण तो निषेध करण्यासाठी सर्वजण एकत्र झालेलो आहे. या ठिकाणी आपले निशस्त्र पर्यटक गेले असताना त्यांना काही माहीत नाही, त्यांना फक्त विचारण्यात आलं आहे तुम्ही कोण आहे, फक्त धर्म विचारला आहे. तसं त्या धर्म विचारल्यानंतर लेडीजच्या समोर त्यांना गोळ्या घालून ठार केलेला आहे. हा भ्याड हल्ला आहे, निंदनीय हल्ला आहे आणि त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतोय आणि इतरांनी सुद्धा निषेध करावा की ही जे कृत्य आहे की एकदम भ्याड कृत्य आहे, तरी या कृत्याला आळा घालण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. सगळ्यांनी आपल्या आजूबाजूला सुद्धा काही लोक असतील, कारण हा शत्रू आपल्या घरातला सुद्धा असू शकतो, आजूबाजूला असू शकतो. आपण म्हणतो की दहशतवादी आहे, दहशतवादी आहे, पण त्यांना सुद्धा खतपाणी घालणारे आपले लोक असतात, तर तेही आपण ओळखलं पाहिजे आणि त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. असे कोण मिळाले काय झाले तर बारगजे साहेबांनी सांगितलं की तुम्ही पार्टी ऑफिसला कळवा, पोलीस स्टेशनला कळवा, कार्यकर्त्यांना कळवा की जेणेकरून त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई करता येईल. तरी सर्व आपण जण या ठिकाणी एकत्र आलेला जमलेला आहे आणि आपण त्यांचा भ्याड हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि शोकसभा आपण ही केलेली आहे या ठिकाणी. तरी मी सर्वांचं आभार मानतो या ठिकाणी हजर झाल्याबद्दल. धन्यवाद.